कांदा निर्यातीला केंद्र सरकारने अखेर परवानगी दिलेली आहे. वाणिज्य मंत्रालयाकडून या संदर्भातलं नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. पन्नास हजार मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी दिलेली आहे. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी.
सातत्यानं कांदा निर्यातीबाबत शेतकरी आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळतो. त्यामध्ये नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक होताना पाहायला मिळत होते. लासलगाव बाजार कमिटीतील व्यापारी देखील या संदर्भात सातत्यानं अनेक नेत्यांच्या भेटी घेताना पाहायला मिळत होते. मात्र अद्यापपर्यंत कांदा निर्यात बंदीवरती थेट निर्णय घेण्यात आला नव्हता.
हो.
मात्र गेल्या आठवड्यामध्ये या संदर्भात घोषणा करण्यात आली होती चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यातीस परवानगी दिली जाईल, मात्र नोटिफिकेशन आलं नव्हतं.
हम्म.
त्यामुळे पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता की कांदा निर्यातीबाबत काय होतंय पुढे. त्यामुळे आता अखेर हे जे नोटिफिकेशन आहे ते समोर आलेले आहे. मॉरिशस, बहरीन, बांगलादेश या देशांना आता कांदा निर्यात करता येणार आहे. त्यापैकी जर विचार केला तर पन्नास टन कांदा हा बांगलादेशाला, बारा हजार टन कांदा हा मॉरिशसला आणि तीन हजार टन बहरीनला, पाचशे साठ टन कांदा भूटानसाठी निर्यात करण्यात येणार आहे.
बर बर अगदी. त्यामुळे शिवाजी, या घडीची शेतकऱ्यांसाठीची ही सगळ्यात दिलासादायक बातमी म्हणायला हवी, कारण त्यामुळे आता कांद्याचे दर हे काहीसे वधारतील बाजार समित्यांमध्ये अशी अपेक्षा करायला हरकत नाही.